हृदयद्रावक घटना, शेतात विजेचा करंट लागून अठरा वर्षीय विद्यार्थ्याचा मृत्यू. नमस्कार, मी Jayashree Sonawane, Blue Storm T V news आपले सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. कळंब तालुक्यातील मार्कडा येथे एका अठरा वर्षीय युवकाचा वीज प्रवाहामुळे दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदय पिळवटून टाकणारी घटना रविवारी तेवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बाराच्या सुमारास उघडकीस आली आहे. साहिल दिलीप चव्हाण, वय अठरा, राहणार मार्कडा, तालुका कळंब असे मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचे नाव आहे. मोहदा येथील शिवाजी विद्यालयात बारावीत शिकणारा साहिल रविवारची सुट्टी असल्याने वडिलांना शेतीत पाणी देण्यासाठी ओलीत मदत करायला गेला होता. मिळालेल्या माहितीनुसार दिवसभर वीज पुरवठा असल्याने साहिल वडिलांसोबत मोटार सुरू करण्यासाठी गेला होता. असोली शिवारात शेत सर्वे नंबर सत्त्याण्णव ऑब्लिक एक किरण मडावी यांची जवळून भाडेतत्वावर घेतलेल्या शेतात मोटारीजवळ विद्युत प्रवाह चालू असताना अतिशय दुर्दैवाने साहिलला विजेच्या तारेचा स्पर्श झाला. विजेचा तीव्र धक्का लागल्याने साहिल जागीच बेशुद्ध पडला. वडिलांनी तातडीने आरडाओरडा करत आणि जीवावर उदार होऊन साहिलला प्रवाहापासून दूर केले. त्याला तात्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र मेटीखेडा येथे आणि नंतर अधिक उपचारासाठी वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय यवतमाळ येथे हलवण्यात आले. परंतु विजेचा प्रवाह जबर असल्याने डॉक्टरांनी साहिलला मृत घोषित केले. आई, वडील आणि दोन बहिणी असा परिवार असलेल्या या होतकरू विद्यार्थ्याच्या अकाली जाण्याने मार्कडा गावावर आणि चव्हाण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.